नमस्कार मित्रांनो, मी रोशन रावते आणि स्वागत करत आहे तुमचं Roshan Ravte Vlogs मध्ये. तर बघू शकता इकडे इकडे बायको लागली भांडी घासाय आहे ना, माना इकडे भाजी करायला ठेवलाय. काय सांगायचं बायकोला,
आज माझ्या नवऱ्याला मी भाजी बनवायला लावलंय.
आमच्या घरात स्पेशल पाहुणे आहे ना, तर बायकोन मना भाजी करायला सांगले. कोण आलाय माहिती आहे का? हा सालियास, माझ्या साली साली सालीस. सांगू शकता इकडे ना मी कसं भाजी करत आहे. तर तुम्हाला वाटत असेल का नुसता येऊन हात पकडून असतं कांदा घाटवली तर तसा नाही, मी खरंच भाजी करत आहोत. आता इकडे चिकन पण ठेवलाय, सगळं इकडे ठेवलाय. तिकडे तपा कशासाठी टीव्ही नाही गेला दाखवू का त्यांना? हाय करा,
काय
हाय करा, हाय करा.
काय तिकडं होती ना.
चला तर आपला आता कांदा झालेला आहे. तर बघू आता काय टाकायचं आहे. तिखट मीठ आपण टाकू. हा ना, कसा काय चवीनुसार कसा काय ते टाकू. चला आता या तिखट मीठ आहे, आता किती चमचे टाकू ते? ओके, हा तिखट मसाला आहे का? ओके, एक चम्मच. चला तर आपण आता टाकू 2 चमचे टाकू मस्तपैकी मसाला टाकू आणि त्याच्यामध्ये थोडासा तिखट मसाला आहे तो टाकू आणि हळद टाकू अर्धी चमचा, अर्धी चम्मच हळद मस्तपैकी आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि गरम मसाला आहे ना तो 1 चमचा टाकून घेऊ मस्तपैकी. आणि आता घाटून घेऊ छान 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 छान. काय कशाच भाजी करताना शिका माझ्याकडून काहीतरी. असं वाटण करायचं असेल तर नंतर टाकायचं असेल तर भाजी आहे चिकनची, फार भारी लागेल. आणि चाटून पुटून रोटा करून येतं अद्रक चिकन टाकून घेऊ मस्तपैकी. चिकन तेवढा आहे का नाही एकदम खतरनाक मस्तपैकी. आता बटाटे टाकू मस्तपैकी आणि हे टाकले बटाटे असं टाकून घ्यायचं आणि मग त्याला वरतून परतून घ्यायचं. समजलं काय? असं परतून घ्यावं लागेल त्याला मस्त.
आपली बायको परतून घ्यायला. हा खतरनाक, एक नंबर. हा काय टेक्निक आहे जबरदस्त. आज नवीन बाय टेक्निक शिकवली बायकोन. <laughs> उचल पट काय धोबी पछाड. चला, धोबी पछाड आपलं चिकन झालेलं आहे एकदम मस्त व्यवस्थित. भाज्या पहिले शिकून घ्यायच्या काय माहिती आहे, मग का बायका भाज्या करायला होते तेव्हा. तर आम्ही कव्हाच शिकून राहिलो भाजी ना भात कव्हाच शिकून राहिलो, म्हणजे आपल्याला काय टेन्शन नाही असा. जरी पण बायको गेली माहेरला तरी पण आपण इकडे रांधून खाऊ शकतो. केलेलं आहे पूर्ण आता एकदम व्यवस्थित. आणि आता त्याला ढाकण देऊ आणि मस्त करून टाकू मस्त. आणि चला तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
किती सपोर्ट करा?
बराच.
बराच बराच सपोर्ट करा. हा काय, धन्यवाद.